बंद करा गे.
बायकोचा मेकअप केला मी,
मग तसलं काय
तर कोणाला आवडलं कोणाला आवडलं नाही, कोण जळत होतं,
तसं का तोंड केलं?
कोणी न काय करता जळायला लागलं. आजकाल माचीसाची पण गरज लागत नाही, राखेलची गरज लागत नाही, मनाने माणसं पेटते ते. असो कसं आहे माहिती आहे मित्रांनो, बरेच जण मला म्हणजे असं आता हे मेकअप केला तर बघा नावं पण ठेवते ते, आणि नाही काय केलं तर म्हणते सोमादा तू बायकोसाठी कसं काय करत नाही. एक तर हे कधी मेकअप करत नाही आणि केला तर अशा गोष्टी होत्या त्या. दोन वर्षापूर्वी मेकअप केलता, कोणाची दृष्टी लागली काय की लय दिकणे दिसली का मेकअपच बरोबर नव्हता, आजारीच पडली.
काय
मग आता झालं काय तर बड्डे आहे, माझी बायको आहे कशी का असाना, चांगली दिसू नाही दिसू, शेवटी माझी तुम्हाला सांगतो बायको लक्ष्मी म्हणतात ती आहे.
काय झालं?
तू लगेच झाडावर चढू नको, मला बोलू दे तिथं.
मी काय केलंय का तुम्हाला? तुम्हीच हसताय.
आणि कसं का असाना माझं येडं गाबाळ असू द्या, माझ्यासाठी सोनं आहे.
मग काय? हा.
आणि माझा येडा छबीना असू द्या तरी माझ्यासाठी देवच आहे.
काय बोलताय?
आणि माझा येडा स्वाटे असू द्या माझ्यासाठी तुम्हाला सांगतो आराधनेच आहे ते.
हम्म.
आणि माझं छपार असू द्या हे, पण माझ्यासाठी ताजमहल आहे.
काय होतंय तुम्हाला?
ठीक आहे, लगे तू फुकतीच आहे नुसतं रुबाबात बघते तुला तर ताजमहल म्हणलं
तसलं बोला ते कट करा, कट करा दुसरं घ्या.
तर.
मी जाते मग.
आता परिस्थिती कशी का ना आपल्या, परिस्थिती कधी बायकोला लेकरांना दाखवून काय होणार आहे. आपलं जेवढं कर्तव्य आहे नवऱ्याचं तेवढं पार केलं पाहिजेत ना. म्हणजे बघा नवऱ्याने दारू प्याव पण त्या दारूमुळं घरच्यांना बायकोला त्रास झाला नाही पाहिजे किंवा लेकरं उपाशी मरून देणं न देणं ही त्याचं कर्तव्य. मग त्याला देव पण परमिशन देतो. दिवसभर बाहेर कुठे येईन, संध्याकाळ घरी लेकरात आलाच पाहिजेत.
काही वाईट नाट कर पण त्याचा परिणाम लेकरा बाळांवर झाला नाही पाहिजे, बायको झाला नाही पाहिजे, स्वतःला त्रास झाला नाही पाहिजे, काही करणं ह्या गोष्टी नवऱ्याच्या कर्तव्याच्या असतात संसारातल्या. मग आता मी काय म्हणतोय, मला बरेच जण म्हणले हिचा मेकअप करायला इवळतो, हे करतो, पैसे नाही म्हणतो, आणि मेकअप कसं करायला हे आता पैसे कुठून आलं, ह्या गोष्टी चालतात बघा. काय ती बाब आहे, मेकअप म्हणजे लय मोठं वस्तू नाही. हे असं केलं की संध्याकाळ धुवून टाकतंय सकाळना, ती दाखवायचं नसतंय, दिखावा नसतो, आयुष्यभर ठेवायचं नसतंय. जसा मेकअप सारखं आयुष्य माणसाचं पाहिजे. दिवसभर केलं नटलं, सकाळना धुवून टाकलं, नवीन फ्रेश. तसं माणसाने नवीन सकाळ, नवीन पहाट, नव्याने उजडावं आणि नव्याने सुरुवात करावं. झालं गेलं कालचं पाठीमागे विसरून जाणे, कालचंच रडगाणं आज घेऊन जर दिवस काढला तर कालच्या आणि आजच्या दिवसात काय फरक. देवाने नवीन दिवस दिलाय, त्याचा कसं तरी आनंदात दिवस घालवायचा. म्हणून ते विचार आम्ही पायातली चप्पल घराबाहेर सोडतो आणि घरात प्रवेश करतो. जसे गणगण डोक्यातले विचार, टेन्शन हे असं ते घराबाहेर उंबऱ्याच्या बाहेर सोडायचं, जशी चप्पल सोडली तशी, आणि घरात प्रवेश करायचा. आणि सकाळ जाताना ते टेन्शन डोक्यावर वजं घेऊन जायचं, तर तीच बाहेरचं वजं डोक्यावर घेऊन आलं मग ही दोन तीन रट्याची मालकीण होईल, असं असतंय. ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो कळल्या पाहिजेत. आता माझं कसं का असाना, मी म्हणू का सध्या दिवस बेकार आहेत, परिस्थिती चांगली नाही, हे ना तुझा बर्थडे थांबू, पोरांचे कपडे थांबू, शिक्षण थांबू, दुधू गॅस काय असं ते समजा भाजीपाला किराणा, ह्या गोष्टी सांगून जमत नाही. पहिलं परपंचा, लेकरं, बायको, आपलं सुख आणि नंतर इतर गोष्टी. मग भले काही असू द्या, घरी समाधान, घरी इज्जत, घरी व्यवस्थित, तर बाहेर बाहेर जी बघन त्याला चहा पाजायचा, घरी साखर नाही, ह्या गोष्टी नाहीत पाहिजेत. बाहेर नाही चहा पाजला तरी जमल, पण घरचं पीठ मीठ हल्लं नाही पाहिजे. बाकीचे व्यवहार नंतर, घरी समजा पहिला किराणा, बायको, लेकरं, पोरं, शिक्षण या समजा गोष्टी बघितल्या पाहिजेत, नंतर बाहेरच्या गोष्टी केल्या पाहिजेत. एवढ्या तरी मला कळतात ना. पोरांचं दुखायला लागलं हॉस्पिटलला नेणं ही माझ्या जबाबदारी. जसं की आजची माझी जबाबदारी होती की बाबा ह्याचा बड्डे सेलिब्रेशन करायचा, केक आणायचा, <clears throat> decoration करायचं, तिचं मेकअप करायचा. भले मोठी छोटी मोठी गोष्ट गिफ्ट देणं झालं नाही, दिली नाही, पण जेवढं कर्तव्य तेवढं वर्षात एकदा बड्डे येतो आणि गेल्या बड्डेसाठी तर माहिती आहे ना भांडणं किती झालते. वरनं बड्डे केला तसं. बरं मी काय म्हणतोय, मी कोणाला काय मागितलं का? आणि कुणी मला सांगा हिच्या बड्डेला कुणी काय आणलं? काय आणलं कुणी?
तुझ्या कशा तुझ्यापाशी काय असतं?
रडू नको.
काय आणा बारक्या लेकर असल्यावर ठीक आहे आणायला.
चॉकलेट कॅडबरी
<laughs>
कुणी?
मी बड्डेच करायला नको म्हणत होते. माझी लय इच्छा होती जेजुरीला जायचं बड्डे दिवशी, पण माझ्या नशिबातच नव्हतं एका दिवसासाठी. आज जायचं का? जायचं का?
आता हेडो मध्ये मला होईच म्हणायला लागन.
<laughs> का हो, मी किती दिवस झालं महाग लागले. बड्डेच करायचा ना आता, ह्यांच्यामुळे करायची बारी आली. सगळे ह्यांनीच केलं.
जेजुरीला जायचं या. राधन त्या दिवशी केक खाल्ला, पोटात दुखायला लागलं.
हम्म
काल मेळ्या मिसच्या मोबाईलवरून कॉल केला, पप्पा पोटात दुखतंय आज तर शाळेला दांडीच हाणली.
एवढीसच खाल्ला. तिला नाही की दोन
तुला कोणी नावं ठेवली मेकअप?
ठेवू दे. माझी तब्येत नाही व, त्याच्यामुळे तब्येत नाही माझी, म्हणून चांगलं दिसत नाही.
म्हणजे एवढं बोलायचं काय आहे माहितीये का, मला एक जण म्हणलं जवळचं घरातलं, पैसा आम्ही मागितलं नाही ना म्हणतो, ह्या बायकोला मेकअप करायला फालतू उडवायला पैसे आहेत, म्हणून ही एवढी उदाहरण मी दिली. समजने वाले को इशारा काफी. म्हणजे पहिलं मी माझा परपंच संसार बघतो, नंतर इतर गोष्टी करतो मी. माणसाला प्रत्येकाला नाद असतोय, नादिक नसावं. नाद असावं पण नादिक नसावं. ह्याच्या अगोदर मी सांगितलंय,
<laughs> कशाचा?
म्हणजे तमाशाला जाणं हे नाद झाला, पण तिथली बाईच घरी घेऊन येणं नसणार हे नादिक झालं. मापात सर्व गोष्टी.
हा.
आणि मी रडून रडून डोळं माझं हे झाले तर लाल झाले. तर काय करू, बायकोला नटवलं तरी चालत्यात, नाही नटवलं म्हणतात करत नाही, केलं तर म्हणतात बायकोला बैलगाड्या, आणि बायकोला नाही केलं म्हणतात बघा बायकोला जेव्हा बसून तिला काय तर करू लागलं, लय अवघड आहे. आणि तिला काय करू लागितलं दोन भांडे म्हणतात बायाच्या वरचे ह्याचं. जग असं आहे, जगाकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला काय आवडतंय, आपल्या आवडी पसंती, जेवण मस्त पैकी जगत राहायचं.
काय होतं, झोप लागली का तुम्हाला?
जगाचं काय आपल्याला घेणं देणं नाही.
हिवाळताय तसलं बोलताना.
आहे तर आपण हॅप्पी. जग नावं ठेवतं त्याशी घेणं देणं नाही. माझं सध्या कसं चालू आहे ते बघतो मी. बरं असं चला, आता मसाला भरायचा. आई साहेब मसाला आपला कोणी ऑर्डर केला नसेल तर त्यांनी ऑर्डर करा. माझ्या मोबाईल नंबरवरती नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास या नंबरवरती तुमचं पूर्ण पत्ता, ॲड्रेस, पिनकोड वगैरे पाठवा. एक स्कॅनर पाठवून त्यावरती सातशे रुपये किलो घर पोचतो मला. अर्धा किलो घेतला तर चारशे रुपये. तुम्हाला क्वालिटी क्वांटिटी आवडणार नाही आवडले तरी वापस मसाला घेतो. पेमेंट केले, ऑर्डर बुक. आज संध्याकाळ टाकलं, उद्या पोच. भरपूर ऑर्डर आहेत तरी नवीन कस्टमर जोडायचा प्रयत्न करतोय मी. मला पाच हजार कस्टमर करायचे आहेत. आता शेक झाल्यात एक बावीसशे कस्टमर झाल्यात. रेग्युलर हेच करायचं आहे आपल्याला. बरं असो चला,
मला तर मसालाच भरू वाटत.
ज्यांनी ज्यांनी आम हिला शुभेच्छा दिल्या त्यांचा अगदी मनापासून धन्यवाद. ढीग लागला होता ढीग, एवढ्या शुभेच्छा आल्या त्या. असं ढीगभर प्रेम कायम राहू द्या.